यश हायटेक ऊस रोपवाटिका, दर्जेदार ऊस रोपांसाठी आपले विश्वसनीय ठिकाण. यश हायटेक ऊस रोपवाटिका, बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. येथे आम्ही उच्च प्रतीची ऊस रोपे वाजवी दरात उपलब्ध करून देतो. आधुनिक तंत्रज्ञान आणि अनुभवी कर्मचाऱ्यांच्या मदतीने आम्ही निरोगी आणि जोमदार रोपे तयार करतो, जे आपल्या शेतीला चांगला आधार देतात. आमची वैशिष्ट्ये: उत्कृष्ट गुणवत्ता. आम्ही दर्जेदार बियाण्यांपासून तयार केलेली कीड आणि रोगांपासून मुक्त अशी रोपे पुरवतो. परवडणारे दर. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात उच्च प्रतीची रोपे उपलब्ध करून देणे हे आमचे ध्येय आहे. वेळेवर वितरण. आपल्या शेतापर्यंत रोपांची सुरक्षित आणि वेळेवर पोचवण्याची आम्ही हमी देतो. विशेषज्ञ मार्गदर्शन. ऊस लागवडीबद्दल आणि रोपांच्या योग्य वाढीसाठी आवश्यक ते मार्गदर्शन आम्ही पुरवतो. आपल्या शेतीतील उत्पादन वाढवण्यासाठी आणि आर्थिक प्रगती साधण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका आपल्यासोबत आहे. अधिक माहितीसाठी किंवा रोपांच्या मागणीसाठी आजच आमच्याशी संपर्क साधा.
त्या कलरचे आहेत.